दिंडोरी लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होत असते. मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हापासून बी जे पीचे वर्चस्व पाहायला मिळते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही बी जे पी आपला बालेकिल्ला राखणार का हे पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्यातील हा मतदारसंघ दोन हजार आठ साली मतदारसंघ पुनर्रचनेत अस्तित्वात आला. त्याआधी हा मतदारसंघ मालेगावमध्ये होता. दिंडोरी मतदारसंघ हा अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. या मतदारसंघात कळवण, चांदवड, नांदगाव, येवला आणि niphad या सहा विधानसभांचा समावेश होतो. भाजपकडून दोन हजार एकोणावीस साली खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं तिकीट कापून bhartipawar यांना तिकीट दिलं गेलं होतं. त्या निवडून येऊन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्रीसुद्धा झाल्या. तर यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा bhartipawar खासदार होतील का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या मतदारसंघात आदिवासी बांधव आणि शेतकरी यांचा दबदबा आहे. दिंडोरी मतदारसंघ हा कांदा, द्राक्ष, ऊस, डाळिंब पिकांसाठी प्रसिद्ध आहे. दिंडोरी मतदारसंघात अनुसूचित जमाती पंचवीस पॉईंट सहा टक्के, मुस्लिम अकरा पॉईंट पस्तीस टक्के, अनुसूचित जाती नऊ पॉईंट एक टक्के आणि उर्वरित मराठा समाज अशी जातीय समीकरण आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांदा उत्पादक जास्त असल्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार खासदार bhartipawar पुन्हा येणार का असा प्रश्न उपस्थित होत होत आहे. त्याचं कारणही तसंच, ते म्हणजे कांदा निर्यात बंदी. ह्याच कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याला भाव मिळाला नाही. शेतकरी वर्गातून असंख्य वेळा केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या खासदार bhartipawar यांना कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी विनंती व अर्ज देखील केले होते. पण bhartipawar यांना केंद्रात कांदा निर्यात बंदीविषयी ठोस व योग्य भूमिका न घेतल्यामुळे शेतकरी वर्गात bhartipawar यांच्याविषयी तसेच भाजपाविषयी नाराजी दिसून येत आहे. यात अशातच मतदारसंघात भाजपचा खासदार नको म्हणून अशी देखील चर्चा रंगत आहे. तर याचा फायदा राष्ट्रवादीचे धनराज महाले यांना होईल का? या मतदारसंघातील भाजप सामना भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा जरी असला तरी अन्य पक्ष देखील या मतदारसंघात ॲक्टिव्ह आहेत. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सी पी आय एमचे उमेदवार जीवा पांडू गावित व वंचितचे उमेदवार बापू बर्डे यांनी भाजपच्या bhartipawar आणि राष्ट्रवादीचे धनराज महाले यांना लढत दिली होती. यात बी जे पीच्या bhartipawar यांचा विजय झाला होता. मतदारसंघात पक्षापेक्षा वैयक्तिक ताकद वापरून उमेदवार निवडला जातो. ए टी पवार कुटुंब, नरहरी झिरवाळ, सुहास कांदे, छगन भुजबळ व निफाडचे कदम कुटुंबीय असा फॅक्टर आहे. भाजपने विद्यमान खासदार असलेल्या bhartipawar यांना पुन्हा तिकीट देऊन उमेदवारी घोषित केली आहे. या मतदारसंघातून बरेच उमेदवार सकल मराठा समाज देखील उभे करणार असल्याची चर्चा आहे. पण दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातींसाठी राखीव असल्यामुळे इथे मराठा समाजाकडून कशा प्रकारे खेळी खेळली जाणार, कोण रिंगणात उतरवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तशी तयारी मराठा समाजाकडून केली जात आहे. पण बाजी नक्की कोण कोण मारणार, राष्ट्रवादी, भाजप की या व्यतिरिक्त कोणी अन्य उमेदवार उमेदवार हे येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत समोर येईलच. तुम्हाला काय वाटतंय, कोण निवडून येईल हे कमेंटमध्ये सांगा. लोकसभेसाठी तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात याची काय तयारी आहे हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.